नमस्कार, आज आपण बनवणार आहे आईस्क्रीम. ते घरच्या घरी आईस्क्रीम कसे बनवायचे हे पाहणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपण बऱ्याचदा बाहेरचे आईस्क्रीम खातो, पण एकदा असेही घरी आईस्क्रीम करून पहा, बाहेरचे आईस्क्रीम विसरून जाल. या ठिकाणी मी एक कप साखर घेतलेली आहे, काही ड्रायफ्रूट्स घालत आहे, पिस्ता सात आठ पिस्ता घेतलेले आहेत, बदाम आठ ते दहा घेतलेले आहेत, यानंतर काजू पण घेत आहे. जे आपल्याला आवडतात ते ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार घालून घ्या. सात ते आठ काजू घेतलेले आहेत आणि दोन विलायची फ्लेवरसाठी टाकलेले आहेत. या ठिकाणी काही केशरच्या काड्या पण दुधात भिजत घातलेल्या आहेत. आणि आपल्याला बाहेरचं विकत आणायचं म्हटलं तर फक्त अमूल फ्रेश क्रीम किंवा कोणतीही दुसऱ्या कंपनीची फ्रेश क्रीम आणा, ती फक्त लागेल, बाकी जास्त काहीच लागणार नाही. खूप कमी इन्ग्रेडियंट वापरून आपण हे आईस्क्रीम घरच्या घरी बनवणार आहे. ही अमूलची फ्रेश क्रीम वापरलेली आहे. ही फ्रेश क्रीम बीट करण्याच्या आधी फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवली होती, त्यामुळे अशी थंड आणि घट्टसर झालेली आहे. जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनच ही बीट करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल तर विस्कच्या साहाय्याने देखील फेटली तरी चालेल. ही थोडीशी मऊ होईपर्यंत फेटायची आहे. मी या ठिकाणी बीट करून घेतलेले आहे. भिजवलेल्या केशरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि आपण जे मिश्रण मिक्सरला वाटून घेतले होते ते हळूहळू करून यामध्ये घालून घ्यायचे आहे. गाठी होऊ नये त्याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. आईस्क्रीम हा प्रकार अतिशय सोपा आहे, जास्त काही जिन्नस लागत नाहीत आणि पटकन असे तयार होते. या ठिकाणी फ्रेश क्रीम मी बाहेरची वापरलेली आहे. जर तुम्हाला कंडेन्स मिल्क घरी तयार करता येत असेल तर तेही वापरू शकता. या ठिकाणी सर्व साखर आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण मी यामध्ये घालून घेतलेले आहे आणि आता व्यवस्थित बीट करून घेऊन हे मिक्स करत आहे. विस्कच्या साहाय्याने देखील हे होते, त्याला इलेक्ट्रिक बीटरच असावा असे काही नाही. यातल्या गाठी सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत मी, एकही गाठ राहू देऊ नका. एकदम स्मूथ असे स्लरी करून घ्या ही. आपण नेहमी नेहमी बाहेरचे आईस्क्रीम खातोच, त्यापेक्षा घरात असे आईस्क्रीम करून पहा, खूप चविष्ट होते. या ठिकाणी मी दोन बाउलमध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवत आहे. हे बाउल आपण झाकून ठेवणार आहे. उघडे ठेवले तर त्याच्यावर बर्फ जमा होतो, म्हणून बटर पेपरने किंवा साध्या पेपरनेही तुम्ही झाकू शकता.
या ठिकाणी मी या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहे. केशरमुळे कलर अगदी सुरेख आलेला आहे बघा. आपल्या आवडीनुसार आपल्याला कशामध्ये आईस्क्रीम सेट करायचे त्या भांड्यात तुम्ही आईस्क्रीम सेट करू शकता. यामध्ये असाच मोठा बाउल जरी सेट करायला ठेवला तरी छान सेट होते, पण मी वेगळे असे दोन छोटे छोटे बाउल घेऊन त्याच्यामध्ये ठेवत आहे. व्यवस्थित रॅप करून घेतले होते, नंतर वरतून ड्रायफ्रूट्स घातले होते. एक सात आठ तासानंतर आईस्क्रीम सेट झालेले आहे. या ठिकाणी पाहू शकता व्यवस्थित असे सेट झालेले आहे, किती छान दिसत आहे. मस्त ओरिजिनल फ्लेवर घरगुतीआईस्क्रीम, मलाई आईस्क्रीम म्हणा किंवा मलाई कुल्फी म्हणा, छान असे मऊसूत अगदी छान मऊ स्ट्रक्चर असलेले आईस्क्रीम तयार झालेले आहे. अवश्य करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Ashwini Avatade recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.